या आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका प्रणितीताई शिंदे तसेच आमचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयात हकलून दिलं पाहिजे कारण हे सरकार जे आहे ते तरोडेखोर चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाहीये आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे असे हे गोरे मनाने काळे आहेत बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवले फोटोले फोटो पाठवलेले आहेत त्यासाठी या ठिकाणी आम्ही जय गोरे जयकुमार गोरेंना फु फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे दिले साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहे त्यांनी एका महिलेला असे फोटो पाठवलेत या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाही आहेत नुकतीच स्वारगेटला घडलेली गा घटना आहे इथं चोर आणि तरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे तर त्यांची मंत्रालयातना हकल पट्ट पट्टी करावी या ठिकाणी मी त्यांचा निषेध नोंदवते महिला काँग्रेस